हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण नऊ ऑक्टोबर दहा ऑक्टोबरच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. चला तर मग सुरुवात करूया. तर जागतिक अंतराळ सप्ताह दोन हजार पंचवीस तर चार ते दहा ऑक्टोबर रोजी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने घोषित केले. थीम दोन हजार पंचवीसच्या दोन हजार पंचवीसची थीम आहे लिव्हिंग इन स्पेस. चार ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्नमध्ये पहिले मानवनिर्मित उपग्रह स्पुतनिक एकचे यशस्वी प्रक्षेपण. दहा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट अंतराळ संधीच्या तत्वांवरील करार. या दोन महत्त्वाचे या दोन महत्त्वाचे तारखांच्यामुळे हा आठवडा साजरा केला जातो. पुढे पाहूया कोकण नौदल युद्ध सराव दोन हजार पंचवीस. तर भारत व यू के यांच्या यांच्यामध्ये हा सराव युद्ध सराव होत आहे. कालावधी पाच ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान. सुरुवात दोन हजार चारपासून झाली. ठिकाण भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर. कोकण किनारपट्टी नावावरूनच नाव कोकण असे ठेवले. दर दोन वर्षांनी युद्ध सराव आहे. सहभाग I N S Vikrant, H M S Prince of Wales. पहिली वेळ आहे जेव्हा दोन्ही देशांच्या कॅरियर स्ट्राईक ग्रुप एकत्र सहभागी सहभाग घेतला. पुढे पाहूया, पंतप्रधान मोदीजींनी मोदीजींची राजकारणात चोवीस वर्षे पूर्ण झाली. गुजरात मुख्यमंत्री ते भारताचे पंतप्रधान अशी चोवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. सात ऑक्टोबर दोन हजार एक गुजरातचे मुख्यमंत्री बनले. तसेच सव्वीस मे दोन हजार चौदा भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. पुढे पाहूया, नवी मुंबई अंतरा आंतरराष्ट्रीय विमानतळ. तर उद्घाटन आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये झाले नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प स्थळ नवी मुंबई, महाराष्ट्र. भारताचे पहिले परिपूर्ण मल्टीमोडल विमानतळ, कमळ रचना असलेली, तसेच प्रवासी टर्मिनल इमारतींची रचना. याचवेळी मुंबई वन ॲपचे अनावरणही करण्यात आले. पुढे पाहूया, नॅटपोले नॅटपोलरेक्स सराव दहावी आवृत्ती आहे. नाव नॅटपोलरेक्स एक्स. द्वितीय द्विवर्ष द्विवार्षिक सराव आहे हा. हा एक समुद्रात होणारे प्रदूषण थांबवण्याशी संबंधित आहे. तसेच भारतीय तटरक्षक दलाने केलेला आहे. मरीना बीच, चेन्नई किनार किनाऱ्याजवळ आहे हा सराव. उद्देश समुद्रात होणारी तेल गळती गळतीला तात्काळ थांबवणे. पुढे पाहूया, भारताची पहिली चिता सफारी मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानात सुरू. तर सुरुवात एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून झालेली आहे. ही भारतातील पहिली चिता चिता सफारी आहे. कुनो नदीच्या नावाने हे उद्यान उद्यान ओळखले जाते. कुनो राष्ट्रीय उद्यानात एकूण चित्त्यांची संख्या एकोणतीस आहे. खालदे एल एनानी युनेस्कोचे नवीन महासंचालक. हे इजिप्त या देशाचे आहे. निवडणूक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेली आहे. निवड कालावधी चार वर्षे. ते फ्रान्सच्या ऑड्रे अझोलो अझोले यांच्या जागी येणार आहेत. गुप्त मतदानाच्या आधारे त्यांची निवड झालेली आहे. पुढे पाहूया दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. तर भारत सरकारने शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आधुनिक बनविण्यासाठी पी एम सेतू योजना सुरू केलेली आहे. I N S Sahyadri हे माझ माझगाव डॉक लिमिटेड, मुंबई येथे तयार केलेल्या शिवालिक वर्गातील तिसरे जहाज आहे. पुढे पाहूया, अरुणाचल प्रदेशातील पहिले व्यावसायिक कोळसा खाण प्रकल्प चांगलांग येथे सुरू करण्यात आले. दरवर्षी ऑक्टोबरच्या पहिल्या सोमवारी जागतिक अधिवास दिन साजरा केला जातो. जागतिक अधिवास दिन दोन हजार पंचवीस. तर सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची थीम शहरी संकट प्रतिसाद आहे. कवयित्री शांता शेळके साहित्य गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीससाठी माही गोधडी छप्पन भोकी या प्रसिद्ध कविता संग्रहाचे लेखक डॉक्टर ललित अधान यांना मिळालेला आहे. दोन हजार पंचवीसचा शास्त्र रामानुजन पुरस्कार प्राध्यापक अलेक्स अलेक्स स्मिथ यांना देण्यात आलेला आहे. दोन हजार पंचवीसचा साहित्यातील नोबेल पुरस्कार पुरस्कार लास्लो क्रान्सनाएकाई जाहीर झालेला आहे. तेलंगणा राज्यातील कोंडरेड्डीपल्ली गावाला दक्षिण भारतातील पहिले शंभर टक्के सौर ऊर्जेवर चालणारे गाव म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. पुढे पाहूया, अडुसष्टाव्या कॉमनवेल्थ संसद संसदीत संसदेत पर संसदीय परिषदेचे यजमान देश म्हणून बार्बाडोस देशाची निवड करण्यात आलेली आहे. मेरा हो चांगबा महोत्सव म मणिपूर राज्यात साजरा करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय शालेय खेळांची एकोणसत्तरावी आवृत्ती जम्मू काश्मीर आयोजित करण्यात आलेली आहे. जागतिक टपाल दिन नऊ ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच व्हिडिओ. पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.